राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. सर्वांना श्रीराम नवमीच्या लय भारीच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. यावर्षीची श्री रामनवमी खूप खास आहे. अर्थातच अयोध्येचा राम मंदिरामुळे या रामनवमीला सर्वांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारलेला दिसतोय. अयोध्येच्या राम मंदिराकडे एक ऊर्जा स्रोत म्हणून भाविक पाहत आहेत. रामनवमीविषयी थोडं विस्तृत स्वरूपात पाहूयात. मर्यादा पुरुषोत्तम, आदर्श पुत्र, आदर्श बंधू, आदर्श पती, आदर्श मित्र, आदर्श राजा आणि आदर्श शत्रू अशा सर्वार्थाने आदर्श ठरेल असा कोण, तर असे विचारताच डोळ्यांसमोर येतात ते श्रीराम. रामनवमी हा उत्सव चैत्र शुद्ध नवमी या तिथीला साजरा करतात. रामनवमीच्या महत्त्वाबद्दल पौराणिक मान्यता आहे. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतारात श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या स्वरूपात भगवान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. त्यामुळे भगवान श्रीरामाच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्याने आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या घरी धनवृद्धी होते. तुम्हा सर्वांना रामनवमीच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.